घरासमोर गाडी लावू नका असं सांगितल्याचा राग आल्याने धुळ्यातल्या पद्मश्री टॉवरचे बिल्डर पराग आहिरे यांच्या गुंडांनी एकाला जबर मारहाण केल्याची घटना शहरातल्या विजय पोलीस कॉलनीत घडली आहे. या मारहाणीत संबंधित व्यक्तीला जबर मार लागल्याने त्याला धुळ्यातल्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. संबंधित बिल्डर पराग आहिरे आणि त्याच्या गावगुंडांवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी परिसरातील नागरिकांनी एस पींकडे धाव घेत न्याय देण्याची मागणी केली आहे. प्रकाश हेमंत पाटील यांच्या डोक्याला व मानेला मार लागल्याने शहरातल्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यांच्या फिर्यादीवरून हल्लेखोरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासह बिल्डर पराग आहिरे यांच्या दादागिरीला आळा घालण्यासाठी परिसरातील नागरिकांनी न्यायासाठी एस पींकडे धाव घेतली आहे. यावेळी परिसरातील नागरिक चांगलेच आक्रमक होत संबंधित बिल्डराच्या कारभाराबाबत गंभीर आरोप देखील केले आहेत.
माझं नाव सुशीलाबाई त्र्यंबक पाटील. आम्ही विजय पोलीस कॉलनीत राहतो सर. तर काल अशी हकीकत घडली की अं, पद्मश्री टावर, पराग आयरे यांची बिल्डिंग आहे ती पद्मश्री टावर. आम्ही तिथलं पोलीस कॉलनीतले रहिवासी आहोत. काल अं, दहा वाजेला अशी घटना घडली. तो डबा घेऊन अं, ड्युटीला जात असताना माझा मुलगा, की त्यांनी फक्त सांगितलं की त्या ग- गाडीवाल्याला की तू फक्त इथं लावू नको बुवा गाडी, इथे चंबर आहे, इथे चंबर फुटेल, की तू गाडी जरा साईडला लाव. त्याच्यावरून त्या माणसाने त्या मुलाला धरून एवढं त्याने मारहाण केली की, आणि त्याचे गुंड पण होते तिथं, त्या गुंड्यांनी आणि तिथला जो वॉचमन आहे तर त्यांनी पण एवढी मारहाण केली त्या मुलाला की कॉलेज कॉलनीतला एक बी सदस्य न असताना त्यांनी एवढी मारहाण केली. त्याच्यावरून आम्हाला तो पोरगा आज होम क्रिटिकलला ॲडमिट आहे. एवढी मारहाण केलेली आहे, ते बोलू शकत नाही तो मुलगा, एवढं त्याला हे झालेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही इथं एस पी साहेबांना निवेदन द्यायला आलो की जेवढी लवकर कारवाई होईल तेवढी लवकर कारवाई करा तुम्ही आणि याचा निर्णय लवकर लावा बुवा तुम्ही. याच्यासाठी आम्ही मागणी करायला आलेले एस पी साहेबांकडे.
मी श्री के श्रीराम पाटील, राहणार विजय पोलीस कॉलनी. काल दिनांक सोळा रोजी साडेआठ वाजता अं, साडेसात प्रकाश हेमंत पाटील साडेदहा प्रकाश हेमंत पाटील यांनी एकच सांगितलं की अं, इथं पार्किंग करू नका. सदर बिल्डिंग पद्मश्री अं, पराग आयरे यांची मालकीची आहे. तिथं त्यांनी पार्किंगची सोयी सुविधा नाही ती केली. सदर आम्ही त्यांना ते सांगितलं की गाडी मालकाला की तू गाडी पुढे लाव, तर त्याच्या वॉचमॅननी सदर आमच्या अं, कॉलनीमधला रहिवासी प्रकाश हेमंत पाटील याला सदर मारहाण केली. मारहाण वॉचमॅननी आणि गावगुंड स्वतः, ते कॅमेरेचे चेकच होतील ते व्हिडिओ. तर त्याला मारहाण केली, एवढी मारहाण केली तर सदर अं, आमचा कॉलनीचा रहिवासी हा ॲडमिट आहे, त्याला पॅरालिसचा झटका आलेला आहे. तर आम्हाला एकच निवेदन आहे एस पी साहेबांकडे, तर त्याच्यावर त्वरित त्वरित कारवाई व्हावी, कठोर कारवाई व्हावी, ही आमचे निवेदन आहे कॉलनीतर्फे.
यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.